जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पंढरी पंढरी.
नमस्कार मित्रांनो, धीरज घरत ब्लॉगमध्ये मी धीरज घरत आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज 16 जुलै सकाळचे 6:30 झालेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी. आता थोड्याच वेळात आमची गाडी येणार आहे आणि असं म्हणतात की देवाची इच्छा असेल तर देव तुम्हाला न्यायला येतोच. मित्रांनो, पंढरपूरला जाण्याची इच्छा होती पण काही कारणास्तव योग जुळत नव्हता आणि शक्यताही वाटत नव्हती की आम्ही जाणार आहोत म्हणून. पण रात्री अंदाजे 10:30 वाजता माझ्या मित्राचा फोन आला की आपल्याला पंढरपूरला जायचं आहे सकाळी 6:30ला, सॉरी 6 वाजता, आणि आम्ही निघालो त्या तयारीसाठी. चला आता पंढरपूरची वारी कशी आहे तीही तुम्हाला दाखवतो. Thank you. मित्रांनो, सकाळचे 10:45 झाले आहेत आणि वेलू फाट्याला आम्ही येऊन थांबलेलो आहोत. गाडी काही पिकअप देत नसल्या कारणाने आता त्याचा गॅरेजमध्ये चेक करले तर ऑइल कमी असल्या कारणाने प्रॉब्लेम येत आहे. आता ऑइल चेंजिंग आणि फिल्टर चेंजिंग करायचं चाललेलं आहे काम. नंतर आम्ही पुढची जर्नी चालू होईल. मित्रांनो बघा, सकाळी नाश्ता केल्यानंतर आता परत एक अर्ध्या एक तासात परत भाकरी खायला सुरुवात केलेली आहे. लोक ॲव्हरेज फुल देत आहेत. ही गाडी जास्त चालते.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेश गोविंदा, भक्तवत्सल गोविंदा, भागवत प्रिय गोविंदा.
मित्रांनो, दुपारचा 1 वाजला आहे आणि आम्ही आता येऊन पोचलो आहोत प्रति तिरुपती. तिथं आता दर्शनासाठी चाललो आहोत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्या कारणाने आम्ही तो आता जमा करत आहोत.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आमच्या आवरावर करून पंढरपूरकडे रवाना होत आहोत. काल रात्री अकलूज शहरामध्ये ह्या लॉजमध्ये थांबलो होतो. आम्ही अगोदरच विचार केला होता की थोडासा लांब स्टे घ्यायचा, कारण पंढरपूरच्या जसं जवळ जातो तसे रूम मिळत नाहीत, म्हणून आम्ही अकलूजला थांबलो आणि आता आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला निघत आहोत. मित्रांनो, सकाळचे साधारणतः 10 वाजले आहेत आणि पंढरपूरमध्ये आम्ही येऊन पोचलेलो आहोत. गर्दी बऱ्यापैकी आहे. आता पुढे बघूया कसं काय आहे.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना.
मित्रांनो, आता कपाळाला गंध लावला आहे आणि दर्शनापासून मंदिर अजून साधारणतः अर्धा किलोमीटर पुढे आहे.
तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मरणाची झळ साहवेना, जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
दुपारचे 2 वाजले आहेत आणि आता आम्ही पंढरपूरमधून दर्शन घेऊन, कळसाचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. दुपारचे 3:45 झालेले आहेत आणि हॉटेल धनराजला येऊन थांबलेलो आहोत जेवणासाठी. आता जेवण करतोय आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो. मित्रांनो, संध्याकाळचे 7:15 झालेले आहेत आणि आता प्रवास करून थोडासा पेंग आलेला आहे, म्हणून हॉटेल वृंदावनला चहा घेण्यासाठी थांबलेले आहेत. आता इथं चहा घ्यायचा आणि पुढं निघायचं आहे. वास्तविक आम्हाला नारायण गाव फाट्याला थोडं जायचं होतं, तिथून इथले स्पेशल असे इंद्रायणी तांदूळ घ्यायचे होते, पण परत गुगलने थोडासा धोका दिल्या कारणानं फाटा थोडा मागे गेला, मग आम्ही ते कॅन्सल केलं आहे आणि आता चहा घेतो आणि पुढं लोणावळ्याला निघतो.